सांगलीत पाण्याची पातळी एका घरात, पुराचा धोका वाढण्याची शक्यता. सतत पडणाऱ्या पावसामुळे प्रशासनाने सांगली, मिरज, कोल्हापूर, पुणे, रायगड, मुंबई, पालघरला दयनीय अवस्था केली आहे. काही ठिकाणी NDRF जवानांची मदत घेण्यात येत आहे, तर काही ठिकाणी मदत कार्यासाठी नाव सज्ज ठेवण्यात आले आहेत. सांगली कृष्णा नदी शेजारी मारुती मंदिरला पाणी आलं असल्याचे चित्र पाहावयास मिळत असून कर्नाळ रोडवर कृष्णा नदीचे पाणी आले असून नागरिकांनी सतर्क राहून वेळीच शासनाने केलेल्या निवारा केंद्रात आपली राहण्याची व्यवस्था करावी असे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. त्यासाठी पाटबंधारे, जिल्हाधिकारी तथा पोलीस प्रशासन अहोरात्र मदतीसाठी कार्यरत आहेत. सांगलीहून विशेष प्रतिनिधी अमृत राजबाणे, Vision News, Sangli.